पिंजर येथील बुलढाणा अर्बन बँकेच्या मुजोर शिपायाविरुद्ध तात्काळ कारवाई करा, ग्राहकांची मागणी. तालुक्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथील बुलढाणा अर्बन बँकेचे शिपाई ज्ञानेश्वर भेराणे हे रिकरिंग एजंटचे काम करीत असून ग्राहकांनी पैसे दिल्यानंतर ग्राहकाच्या दैनंदिन खात्यामध्ये सदर पैसे जमा केल्या जात नाहीत. फोनपे केल्यानंतरही किंवा सूचना दिल्यानंतरही खातेदाराकडून दिलेली रक्कम दैनंदिन खात्यात जमा केली जात नाही. शिपाई ज्ञानेश्वर भेराणे याला विचारपूस केली असता सदर शिपायाला हा ग्राहकासोबत असभ्य आणि अश्लील भाषेत दादागिरीने वागत असल्यामुळे या बँकेतील सर्व ग्राहक नाराज झाले असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे बुलढाणा अर्बन बँकेच्या मुख्य सीईओ किंवा एमडी यांनी अशा मुजोर तसेच कंपनीचे नुकसान करणाऱ्या कर्मचाऱ्याला तातडीने बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी पिंजर गावातील असंख्य खातेदारांनी केली आहे. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा अर्बन बँक ही ग्राहकांच्या विश्वासाची एक मोठी संस्था आहे. या संस्थेवर लोकांचा फार मोठा विश्वास आहे. परंतु अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यामधील पिंजर गावातील असलेल्या बुलढाणा अर्बन बँक शाखेमधील शिपाई ज्ञानेश्वर भेराणे हा आलेल्या ग्राहकासोबत किंवा महिला ग्राहकाच्या वाईट वर्तन करीत असल्याचे निदर्शनास आले. शिपाई ज्ञानेश्वर भेराणे हा पिंजर गावाजवळील खेरडा भागाई येथील असल्याने तो आपल्या जवळच्या ग्राहकाला प्राधान्य देत असून इतर ग्राहकांची कामे उशिरा करत असलेल्या अनेक तक्रारी आहेत. ज्ञानेश्वर भेराणे शिपाई आहे, तर मग तो रिकरिंग एजंटचे काम कसे काय करतो, हे बुलढाणा अर्बन बँकेने स्पष्ट करावे. तसेच तो आपल्या कर्तव्यात किंवा वागणुकीमध्ये असभ्य वर्तन करीत असल्यामुळे लोकांची या बँकेवर फार मोठी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे या बुलढाणा बँकेने मुख्य शाखेच्या एमडी किंवा सीईओ यांनी अशा मगरूर आणि दादागिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पूजापाठ करावी, अशी मागणी पिंजर परिसरातील ग्राहकांनी केली आहे. वास्तविकता परंतु गावात फिरणारे असे बेजबाबदार कर्मचारी आपल्या बँकेला बदनाम करीत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे बुलढाणा अर्बन बँकेच्या मुख्य सीईओ किंवा एमडीने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.